महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं अठ्ठावीस फरवरी दोन हजार पंचवीस रोजी चाचा नेहरू बालभवन येथून रॅली काढण्यात आली आणि संविधान चौकात आंदोलन करण्यात आले. याआधी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी चौपन्न दिवसांचा बेमुदत संप केला होता. त्यानंतर शासनाने पेन्शन आणि ग्रॅज्युटी देण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र अद्यापही ते पूर्ण झालं नसल्यानं राज्यभरातील लाखो अंगणवाडी सेविका व मदतनीस सरकारच्या धोरणाविरोधात संतप्त. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना पोषण आहार वाटप, पूर्व प्राथमिक शिक्षण देणे, गरोदर व स्तनदा मातांसाठी विविध सेवा पुरवणे असं महत्त्वाचं काम करावं लागतं. मात्र त्यांना अद्याप शासकीय कर्मचारी म्हणून मान्यता मिळाली नाही. सध्या सेविकांना दरमहा तेरा हजार आणि मदतनीसांना सात हजार पाचशे मानधन मिळतं. ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून दोन हजार प्रोत्साहन भत्ता जाहीर करण्यात आला असला तरी अजूनही कर्मचाऱ्यांना कामगार कायद्यांचा सर्व लाभ मिळाला नाही. गुजरात उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचारी दर्जा द्यावा, पेन्शन आणि ग्रॅज्युएटी लागू करावी, तसेच जनश्री विमा योजना, पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना आणि पंतप्रधान सुरक्षा विमा योजना याची काटेकोर अंमलबजावणी करावी अशी आंदोलकांची प्रमुख मागणी होती. याशिवाय मागील चार वर्षांपासून थकीत असलेले एकरकमी लाभ त्वरित द्यावेत आणि टी एच आर बंद करून सर्व लाभार्थ्यांना ताज्या शिजलेला आहार द्यावा अशी मागणी करण्यात आली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदांमुळे सेविका आणि मदतनीसांना दुहेरी जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागत आहे. त्यामुळे रिक्त जागा त्वरित भराव्यात, इंधन बिल त्वरित अदा करावे, तसेच वार्षिक सहा हजार आणि मासिक पाचशे किरकोळ खर्चासाठी द्यावा अशी मागणी करण्यात आली. यासोबतच लाडकी बहीण योजनेतील अपात्रतेचे परीक्षण आणि पिंक ई रिक्षा विक्रीचं काम अंगणवाडी सेविका करणार नाहीत असा ठाम निर्णय आंदोलकांनी घेतला. या आंदोलनाचं नेतृत्व कॉम्रेड श्यामजी काळे यांनी केले. आंदोलनात वनिता कापसे, ज्योती अंडरसहारे, शालिनी मुरारकर, उषा चारभे, सुनीता माणकर, उषा सायरे, रेखा कोहोड, ललिता पिंकलमुडे, आशा बोंदलखडे, वर्षा केदार, कल्पना शेवाळे, रेखा भुसारी, दीपघणा कावडे, मंगला रंगारी, शीला लोखंडे, सुरेखा पवार, शीला पाटील, शैला काकडे, विना खंडते आवडे, चंद्रप्रभा राजपूत, सुनीता पाटील, जयश्री चहांदे, प्रमिला चौधरी आदी हजारो अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होता. Garja Maharashtra twenty four news Kedar Bawankar, Kanhan, Nagpur.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.